राम राम मंडळी, कसे आहात? Princess Aarvi चॅनल मी प्रवीण सर्वांचं मंडळी स्वागत करतायत. तर मंडळी कसे आहात? संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत. तर मंडळी थंडी जी आहे ते खूपच पडलेली आहे. तुमच्या भागात मंडळी थंडी कशी आहे कमेंटद्वारे मंडळी सांगू शकता, कारण आमच्या इथं थंडी खूपच मंडळी वाढलेली आहे. तर बाहेर जर तुम्ही सात नंतर गेला ना तर खूप एकदम कडकडून थंडी पडलेली आहे. तर मंडळी तुमच्या भागात कशी थंडी आहे तेही कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला समजून जाईल की थंडी कुठं आहे. तर मंडळी आजचा जो ब्लॉग आहे तो मम्मीचा ब्लॉग आहे गावाकडला. तर तो ब्लॉग मंडळी मस्तपैकी एन्जॉय करा आणि खूपच छान ब्लॉग केलेला आहे, गावातला आहे, शेतातला आहे. तर शेतामध्ये कशा पद्धतीनं मंडळी आमचं काय काय चालू आहे, तर मम्मीच्या ज्या काय गोष्टी आहेत तर त्याही त्याच्यात दाखवलेल्या आहेत.
हा हा काकी दिसूस तर रानात असते बघ, काकी काय लवकर हलत नाही. आणि मग चालत जायचं का जवळ आहे का सांग बर? चालत जायलाच येत नाही, ह्यांनी निघल्याशिवाय जायलाच येत नाही चालत. हळूहळू जावा, आता गावाला जायचं आहे. हम्म, हळू जाऊ. Bye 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 bye. <laughs> करा करा बाय करा.
मंडळी कामकाज थोडंफार उरकलेलं आहे. तर आता मंडळी जेवणाची सुट्टी झालेली आहे. तर मंडळी बघू शकता कामाच्या सर्व बाया एकत्र बसलेल्या आहेत आणि सर्वांनी वेगवेगळं जेवण आणलेलं आहे. कशा पद्धतीनं मंडळी जेवण चाललंय बघूया.
आज आमचं शेतातलं जेवण बघा. काल उपवास होता सगळ्यांचं, आज काय उपवास कुणाच नाहीत बघा. सगळ्यांचं जे जेवण आहे बघा. खायला काय काय शेतात आणलेलं आहे बघा. काकडी आणलेली आहे, ही काकडी घ्यावं मावशी, कापून घ्या थोडी थोडी. हे बघा ही लाडू आणलेला आहेत बघा, ही भाकरी आहे, पेरू आहे, हे बघा ही बोरं आहेत. शेतातलं जेवण काय काय असते बघा मस्त. सगळीजण बायका एकामेकाला दे लागलेले आहेत, वाटप करायला लागले, त्या कोण जेवायला लागलेलं आहेत. हे बघा एकीमेकीला दे लागले. ती बोरं आहे, ती भाजी आहे, मेथीची भाजी आहे, गवडी शेंग आहे, तेल तिखट आहे, ही लोणचं पण आहे बघा. सगळीजण जेवायला बसले ती. या जेवायला सगळीजण. मावशी जेवायला या म्हणा. लग्नातलं बुंदीचं लाडू आणलेला आहे बघा.
हे का बुंदीचं लाडू आणलेला आहे, तर आम्ही सगळीजण लाडू खायला या, लाईक करत जावा. तुमच्या घरी ही लहान मुलं हे असते, सगळ्यांच्या घरोघरी लहान मुलं असतात. त्या लहान मुलांनी कसं आहे, आपण लहान मुलं संघ बाहेर घेऊन गेले का ती चिंगम शिवाय काय घेते ती का बघा, त्यांना चिंगमच आवडतं. मग ती चिंगम घेते ती खाते ती चगळून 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 सगळ्या घरातनं कपड्यावरनं टाकत असतं. मग ही मला एक आयडिया आली बघा, म्हणलं आता ही चिंगम आमच्या बी घरात लहान मुलं आहेत बरं का, चिंगम आणून खाते ती, कुठं परशीवरून टाकते ती, कुठं बी टाकते ती, मग ती चिंगम निघत नाही. मग मला आयडिया आली, ही चिंगम कशानं काढायचा, तर म्हणलं आता फ्रीजमधला बर्फ घ्यायचा. फ्रीजमधल्या बर्फानं ते काय जिथं चिंगम कपड्यावर असू द्या, परशीवर असू द्या, पायावर असू द्या, ती बर्फ घेणं आणि ठेवणं, ती एक सेकंदात ती बर्फानं काय होतं, घट्ट घट्ट होतो चिंगम. मग ती घट्ट झाला का ती बर्फाची गोळी उचलून काढली का आपोआप निघतो चिंगम. हे मी सांगते बरं का, आयडिया कशी आहे, भरपूर आयडिया डोक्यातनं आणायला लागते. त्या डोकं चा वापरावं लागतं, चांगला वापर करावा लागतो डोक्याचा. सगळ्याला बुद्धी असते, सगळ्याला कळतं, पर ती काय वळत नसतं. म्हणून मी सांगते, प्रत्येकाच्या घरोघरी लहान मुलं असतात. लहान मुलं असते ते ऐकत नाही, ते हट्ट करते ती. लहान मुलं आपल्याबरोबर आली कुठं गावात, कुठं बाजारात असो, कुठं असो, लहान मुलं आपल्या बापा येते ती सोबत आली का दुकानात काय घेते ती, पहिलं चिंगम मागते ती. आपण नको म्हणलं तर पोरं ऐकते ती का, हट्टच करते ती, भरपूर हट्ट करते ती मुलं. मुलं काय ऐकू शकत नाही ती. म्हणून आपण काय करतो, बरं त्यांचा हट्ट पुरवायचा, आपण चिकन चिंगम दिला घेऊन दिला, खाते ती, चगळते ती, चगळते ती सगळ्या घरातनं, सगळ्या कपड्यावरनं, कुठं पण गादीवर असो, कपड्यावर असो, पायाला लागतंय, परशीवर असतंय, मग ती चिंगम सगळं काय निघत नाही. मग ती निघत नसल्यामुळं आता म्हणलं आता ही चिंगम कसा काढायचा आपण, लहान मुलं तर ऐकत नाही ती, ती प्रत्येक रोज आणणारच ती एक एक. मग ती चिंगम आणल्यामुळं ती सगळ्या घरातनी टाकते. मग मला काय आठवलं, म्हणलं आता हे चिंगम काढायचं कसं. मग आता मी आयडिया केली डोक्यात, म्हणलं आता फ्रीजमधला आपण बर्फ तर घ्यावा. आता आपण इंजेक्शन केलं का कसा बर्फ लागतो, शेकतो हात, हे इंजेक्शन केल्यावर मग ती राहतं ना तसं. मग ती आपण राहिल्यामुळं ती मग मला डोक्यात आलं ते चिंगमवर आपण ठेवूया म्हणलं. बर्फाची गोळी घेतली एवढी एवढी आणि त्या चिंगमवर ठेवली, कपड्यावर, ही परशीवर असू द्या, कुठे बी असू द्या. मग ती गो ती बर्फ ठेवला, एकच सेकंद ठेवला, ती ही झालं एक सेकंदमध्ये सगळं चिंगम खाल्लेलं लेकरांनी ती गोळा झालं, गोळा असं आटरून आलं, घट्ट आटरून आलं बर्फावानी. मग ती बर्फाची गोळी उचलली का चिंगम निघला, आपोआपच निघला. आ किती सोपा उपाय आहे सांगा. फक्त फ्रीजमधला बर्फच वापर करा, हातानं निघत नाही. केसात असू द्या, कुठं असू द्या, ती हातानं निघत नाही चिंगम. केसाला लावा बर्फ, ती बरोबर असं घट होऊन निघून येतोय नाही बघा. तुम्ही चेक करा, मग म्हणचाल ही आयडिया बरोबर आहे. उपाय घरगुती, फ्रीजमधला नुसता बर्फ घेणे आणि ठेवणे त्याच्यावर. मग असं मी सांगते बघा. तुम्हाला आवडला लाईक करा, लाईक करत जावा, व्हिडिओ बघून लाईक.